हॉटेल साहेब काय विषय होता डीपीचा नेमका डीपीचा सर्व डीपी नवीन झालेला आहे नवीन डीपी झालेला आहे माझ्या जवळ सेवा बोसले लाईन म्हणून होते मग त्याच्यानंतर आपण सगळी लाईन पाणी करत असताना पाणी करत तिकडे आलो पाठीमध्ये शेतकरी सगळे संपर्क केला ते म्हणजे नवीन झाला डीपी अजून त्याला अगो ते आपलं काय म्हणते ते नवीन डिपी झाल्याची प्रोसेस असते ना चालू करायची बड़। जी काही बोलत असते प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं बरोबर शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेतो आपण डिपी चालू करून घेऊ म्हणून त्याच्यानंतर बरेच दिवस झाले चार पाच महिने वलांडून गेले शेतकरी आताही आज रोजी काहीतरी गेले होते तुम्हाला तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आजही सगळे चालू झाले

तीन हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना एक्कावन्न हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार रुपये दिले दिनुन तीन हजार दिले नाही ते म्हणलं माझी मी देतो असं अठ्ठेचाळीस हजार रुपये लाईनमॅनच्या हातात दिले लाईनमॅन इथे कडेवर आला कडेवर आल्यावर साहेबाला फोन केले साहेबांनी कडेवर यायला सांगितलं येऊन चेक केलं ते म्हणलं काम व्यवस्थित झालं नाही म्हणला अजून तीस हजार द्यावा लागतं अजून तीस हजार बसले आणि मागितले बरं जे काय असेल ते बघू पुन्हा त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झाली काय मास्ट सांगायची शस्त्र म्हणला ती आम्ही आपला तीन तीन हजार रुपये गोळा केलं गोळाकार म्हणल्यावर मी एक आणि शस्त्र बरोबर आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन तीन तीन हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारोळला जाऊन हातील वर भोसले साहेबांना दिलं तसं बरोबर हा त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे एकावन्न हजार पोहोचलं पोचलं अजून त्यांना तीस हजाराची अपेक्षा होती म्हणून आपलं काम आठ महिन्यापासून थांबलो झालं काम आता चालते। चालते। हे असं तळ गच्च भरले पाण्यांनी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची ऊस आहेत कुणी ज्वाऱ्या पेरल्यात घेरल्यात कुणाला पेरायचे आहेत पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे आणि अशा अवस्थेमध्ये हा नवीन डीपी आठ महिन्यापासून बसवलेला हो असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं आता ह्या डिपो जोडण्याचं काम बीचे कर्मचारी करत आहेत